जय काडसिद्ध. आपण पाहिलं देव प्रसन्न कशाने होतो? भक्तीने, भक्तीने प्रसन्न होतो. आणि भक्ती म्हणजे प्रेम. काडसिद्धेश्वर महाराजांचं प्रेम आम्ही अनुभवलंय. आणि काडसिद्धेश्वर महाराजांनी मला ते एकदा म्हणजे चक्क लाडू घेतला आणि प्रेमाने लाडूच्या लाडू माझ्या गळ्या मुखात घातलेला आहे, तोंडात घातलेला आहे. प्रेम, प्रेम म्हणजे भगवंत कशाने प्रसन्न होतं? प्रेमाने, प्रेमाने. आता कसं होतं बघा, आपण उदाहरणं बघूया कशी असतात ती. काय असतं? व्याधस्य आचरणम. व्याध होता ना, व्याध, तर व्याधांनी श्रीकृष्ण भगवंताच्या शेवटी लास्ट जे म्हणजे अंगठ्यावर बाण केला की नाही, आणि व्याधाला भगवंतानी मुक्त केला बघा. मग आता हे असं व्याधाचं काय असं आचरण होतं? ध्रुवस्य च वया. आता ध्रुवबाळ, ध्रुवबाळ असं काय ध्रुवबाळाचं वय होतं की ज्याला ध्रुवबाळाला त्यांनी बेस्ट असं स्थान दिलं, जिथून अक्षय स्थान दिलं, कोणी हलवू शकणार नाही असं. आणि असं गजेंद्र मोक्ष आपण पाहतो की नाही. मग आता गजेंद्राचं असं काय म्हणजे विद्या, काय असं शिक्षण होतं गजेंद्राचं? पण गजेंद्राला भगवंतानी मुक्त केला की नाही, त्यांनी फक्त एक सोंडेत एक कमळ घेतलं आणि भगवंताला वाहिलं आणि प्रार्थना केली. म्हणजे आता म्हणून म्हटलं विद्या गजेंद्रस्य का. आता त्या गजेंद्राची काय अशी विद्या होती? आता विदुर, विदुर जाती विदुरस्य, अशी काय जाती होती विदुरस्य? पण विदुराला भगवंतानी मोकळं केलं की नाही? आणि विदुराबद्दल किती प्रेम होतं भगवंताला, किती प्रेम होतं भगवंताला. खास मैत्रेय ऋषीला शेवटी उपदेश करायला सांगितला विदुराला, कळलं ना? म्हणून म्हटलं जाती विदुरस्य. आता यादवपते उग्रसेनस्य किम पौरुषम. आता उग्रसेन यादवांचा राजा आणि आपल्या कंस मामाचा बाबा, आणि ह्याचं असं काय म्हणजे पौरुष होतं? कारण काय झालं शेवटी ह्यांनी कंस मामानी ह्याला तुरुंगातच टाकलं होतं ना. पण काय झालं, भगवंतानी त्याला वाचवलं त्यातून सुद्धा. म्हणजे असं म्हटलंय उग्रसेनस्य किम पौरुषम. पुढे कुब्जा, अशी ती कुब्जा दासी जी होती की नाही, कंसाची दासी होती ना कुब्जा दासी, असं तिचं काय रूप होतं, असं काय रूप सौंदर्य होतं, कळलं ना? पण तिला सुद्धा भगवंताने मुक्ती केली की नाही? कमनीय असं काय कमनीय रूप होतं तिचं. आणि आता तसं आपण म्हणतो ना, किम तम सुदामनो धनम, असं सुदामाचं काय ऐश्वर्य होतं. पण सुदामाला भगवंताने किती प्रेमाने जवळ केले बघा. अक्षय जेव्हा सुदामा भेटायला येतो भगवंताला, भगवंत त्याचे सगळे पाय बी चेपतो, त्याला स्नान घालतो, त्याची सेवा करतो, कळलं ना? आणि शेवटी काय म्हटलं, भक्त्या तुष्यंती केवलम, भगवंत भक्तीनेच प्रसन्न होतो. न च गुणैही, गुणाने नाही. तुमचं किती गुण म्हणा, ऐश्वर्य म्हणा, जाती म्हणा, किती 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 मोठे असू देत, त्याने भगवंत प्रसन्न होत नाही. मग भगवंत कशाने प्रसन्न होतो? भक्तिप्रियो हो माधवा.
त्या माधवाला भक्तीच प्रिय आहे. म्हणजे आता आपण काय पाहिलं, थोडी उदाहरणं समजून घेतली ना, आणि या सगळ्या उदाहरणातून आपल्याला काय दिसून आलं? भगवंताचं प्रेम, भगवंताचं प्रेम, भक्ती, भक्ती. म्हणून आपण काय करायला पाहिजे? काही नका करू, फक्त भक्ती करा. आणि भक्ती म्हणजे काय? आणि भक्ती संदर्भात म्हटलं ना, मोक्षे तू सामग्र्या भक्ती एव गरीयसी. सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे, प्रेम आहे. म्हणून त्या प्रेमाने देवाला जवळ करा, प्रेमाने जवळ करा. बस, मला काही माहिती नाही, मी काय ओळखत नाही, मी प्रेम करतो कोणावर? माझ्या सद्गुरू भगवंतावर. कळलं की? आणि हेच आचरण ठेवा, ह्याने आपण धन्य होऊ जाऊ. माधवाने हेच दाखवलं ना, भक्त प्रिय हो माधवा, जय काडसिद्ध, जय काड.